शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि तुरीच्या प्लॉटमध्ये बघा खोडावरतील अ, जीवाणूजन्य करपा. आता ह्या खोडावरील जीवाणूजन्य करपा असा आहे की याचं नुकसान आपल्याला जेव्हा आपलं पीक फुलोरा अवस्थेमध्ये असते किंवा शेंगा धरण्याच्या अवस्थेमध्ये असते तेव्हा काय होतं की इथून तुटून पडतं आणि ही समस्या भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे दिसून येते. आता यावरती आपण काय नियंत्रित हे केलं पाहिजे. आता हा रोग आहे इथे कंट्रोल झालेला आहे. आता हा रोग कंट्रोल करण्यासाठी आपण काय केलेलं पाहिजे, तर याच्यामध्ये तुम्ही कार्बनडॅझिम दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही उपयोग करू शकता, म्हणजेच बावीस टीन, किंवा तुम्ही याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लस स्टेप्टोसायक्लिन ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून खोडावरती म्हणजेच नवजल असा करून खोडावरती आपल्याला फवारणी ही करावी लागेल. यामुळे खोडावरील किंवा फांदीवरील जो जीवाणूजन्य करपा आहे तर यावर तुम्हाला खूप जबरदस्त असं नियंत्रण हे मिळून जातील. तर हा रोग जर तुमच्या शेतामध्ये दिसत असेल तर तुम्ही मी सांगितलेली उपाययोजना नक्की करा. यावर्षी रेट चांगले राहण्याची शक्यता, त्यामुळे तुरीची काळजी घ्या. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.